शिऱ्यामध्ये साखर घालण्याची ही सिक्रेट पद्धत जर तुम्हाला माहिती असेल तर तुमचा शिरा होईल अप्रतिम आणि खाणारे फक्त कौतुक करतील. त्यासाठी साखर जी आहे आपल्याला वितळवून घ्यायची आहे, कॅरमलाइज करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने साखरेचा सिरप तयार झाला की यामध्ये दोन वाट्या दूध घालायचं आहे आणि साखर जी आहे कॅरमलाइज झाल्यामुळे कडक होते, पण जसं जसं दूध उकळलं जातं साखर पूर्णपणे त्यामध्ये विरघळली जाते. त्यानंतर गॅस बंद करून झाकण ठेवून ते मिश्रण बाजूला ठेवायचे. त्यानंतर कढईमध्ये तूप घालून तूप चांगलं गरम झालं की बारीक रवा जो आहे छान असा मध्यम आचेवर सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे. अगदी सात मिनिटांमध्ये रवा भाजला गेला. त्यानंतर यामध्ये हे गरम साखरेचं दूध घालायचंय, विलायची पावडर घालायची आहे, चिमूटभर मीठ घालायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर चांगला मोकळा मोकळा हा शिरा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. शेवटी परत एक चमचाभर तूप घातलेला आहे. अगदी सोपी पद्धत आहे कॅरमलाइज शिरा करण्याची, एकदा नक्की करून बघा आणि रेसिपी जर आवडली तर प्लीज लाईक करा, फॉलो करा.